नमस्कार दर्शको, Live Marathi मध्ये आपले स्वागत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. कोल्हापुरात महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज निवडणूक लढवत आहेत. आपण आता नेत्यांचं तर पाहिलं, नेत्यांनी आपल्या भूमिका स्पष्ट केल्या. आता आपण पाहणार आहोत की कार्यकर्त्यांची काय मतं आहेत, कार्यकर्त्यांची या निवडणुकीत काय भूमिका असणार आहे. नमस्कार, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापुरातून महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज निवडणूक लढवित आहेत, काय सांगाल?
तर काय आहे की हे ते ज्या राजघराण्यात आले त्यांनी त्यांच्यामुळेच तर कोल्हापूरची भरभराट झालेली आहे. कोल्हापूरची जी सुबत्ता झाली आहे 100पेक्षा जास्त वर्ष, तर त्यांचा वाटा आणि तो पुढे चालवण्याचा पण त्यांना परत त्यांना थोडीशी संधी द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
तुम्ही काय सांगाल?
राधानगरी धरण असेल किंवा इतर जे आहेत तर त्याच्या उपकाराची परतफेड करण्यासाठी पुन्हा एकदा आपण छत्रपती शाहू महाराजांना मतदान करून ही जी हुकमी राजवट जी आहे नरेंद्र मोदी, त्या राजवटीला आपण उलटवून टाकण्याचं हे काम ह्या कोल्हापूर जनता नक्की करेल याचा मला विश्वास आहे.
शाहू महाराजांना निवडणुकीमध्ये उभं केल्यानं महाविकास आघाडीला काही फरक पडेल असं वाटतंय का?
शाहू महाराजांना निवडणुकीमध्ये उभं झाल्यानंतर महाविकास आघाडी शाहू महाराज आमचे म्हणजे 100% निवडून येणार आहेत, कारण वातावरण त्या पद्धतीनं चांगलं आहे आणि संपूर्ण कोल्हापूरची जनता ही महाराजांच्या बाजूने आहे आणि नक्कीच महाराज निवडून येणार आहेत.
एकूणच देशाचा विचार केला तर देशात आपकडून किती ठिकाणी जागा लढवल्या जात आहेत?
खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर मागच्याच वर्षी आम आदमी पार्टी हा राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा त्या ठिकाणी आम आदमी पार्टीला मिळाला आणि त्याच दृष्टिकोनातनं सबंध देशभर, मग दिल्ली असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, गुजरात असेल, अशा विविध ठिकाणी इंडिया आघाडीच्या माध्यमातून आम आदमी पार्टी 22 जागा या लोकसभेच्या लढवत आहे आणि आम्हाला खात्री आहे की या 22च्या 22 जागा जे कॅम्पेन या ठिकाणी अरविंद केजरीवाल यांना तुरुंगात टाकल्यानंतर चालू केले, जेल का जवाब वोट से, या माध्यमातून या 22च्या 22 जागा आम्ही लढूही आणि मोठ्या फरकाने जिंकूही असा आत्मविश्वास आम आदमी पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे.
आपच्या नेत्यांना आता अटक करण्यात येत आहे, त्यांच्यावर कारवाई केली जात आहे. अरविंद केजरीवाल सध्या तुरुंगात आहे, त्याचा फटका आपला बसणार का या निवडणुकीत?
सध्या वस्तुस्थिती बघता ही काय जी दडपशाही चालू आहे BJP कडून, ह्याच्यामुळं काय फटका बसणार नाही, कारण जनतेच्या मनात जास्त रोष आहे आणि ह्याचा फटका जास्त BJPला बसणार आहे यातनं दिस हे 100% येत्या या निवडणुकीमध्ये समजेल.
आपच्या वाट्याला या निवडणुकीत काय येणार?
आपच्या वाटेला जे देशात जे चालू होतं, म्हणजे तुम्ही बघता आता की हुकुमशाही, जसं सांगितल्याप्रमाणे हुकुमशाही आहे. आमच्या वाटेला जास्त आहे की आमच्या हेच मागणं असणार आहे की ज्या दिल्ली आणि पंजाबमध्ये ज्या सुविधा तिथल्या ज्या मुख्यमंत्र्यांनी दिल्या त्याच सुविधा इथं कोल्हापूर जिल्ह्याला व या महाराष्ट्र राज्यामध्ये द्याव्या. शिक्षण, आरोग्य या सगळ्या सुविधा या महाराष्ट्रात मिळाव्या, ह्याच आमच्या अपेक्षा आहेत आणि त्या आम्हाला वाटते की अपेक्षा पूर्ण होतील.
या निवडणुकीच्या निमित्तानं आता कोल्हापुरात आपची प्रचार यंत्रणा कशी असणार आहे?
आता गेल्या आम्ही 15 दिवस झालं की आमची प्रत्येक वॉर्ड वाईजला जे कार्यकर्ते आहेत ते प्रत्येक आपापल्या ठिकाणी जाऊन त्यांच्या सगळ्या इंडिया आघाडी सोबत जाऊन पाम्पलेट वाटणे, डोर टू डोर प्रचार करणे. परत आता आम्ही 45 मिटिंग इंडोर घेणार आहोत. त्याचबरोबर 15 ते 20 कॉर्नर सभा आहेत. त्यापुढे जे आपची रिक्षा संघटना आहे त्यांच्या माध्यम प्रचार, जितकं जास्त आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येईल शाहू महाराजांना तितकं जास्त आम आदमी पार्टी प्रचार करत आहे.
स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी आपकडून कोणकोणत्या उपाययोजना राबवण्यात येणार आहेत?
आज जर आपण बघितलं तर लोकसभेची ही निवडणूक आहे आणि ह्या माध्यमातून त्या ठिकाणी आम आदमी पार्टीचा पहिल्यापासूनचा एक प्रयत्न राहिला आहे या कोल्हापूर शहरामध्ये की महापालिकेच्या शाळा असतील, महापालिकेचे दवाखाने असतील, आज या ठिकाणी रस्त्याची अवस्था दयनीय आहे संपूर्ण कोल्हापूर शहरात. तर हे जे मूलभूत सर्वसामान्यांना आपलेसे वाटणारे प्रश्न आहेत, जे भेडसावणारे प्रश्न आहेत, त्याच्यासाठी आम आदमी पार्टी इथून मागेही त्याच्यावर आवाज उठवत होते आणि इथून पुढच्या काळातही उठवत राहील. परंतु आज ही लोकसभेची निवडणूक ही देशाचा निकाल ठरवणारी निवडणूक आहे. या ठिकाणी देशाचं नेतृत्व ठरवणारी, देशातली दडपशाही जर आपल्याला बाजूला करायची असेल तर यासाठी इंडिया आघाडी म्हणून आम्ही शाहू महाराजांच्या मागे भक्कमपणे उभा आहे.
महाविकास आघाडीमध्ये आता कोणकोणत्या प्रश्नांवरती चर्चा चालू आहे?
महाविकास आघाडीमध्ये जसं मी मगाशी सांगितलं की पंजाब आणि जसं दिल्लीमध्ये राज्य सरकार जे चालू होतंय याच गोष्टीवर आम्ही महाविकास आघाडी पाठिंबा देण्याचं कारण काय, महाराष्ट्रामध्ये त्याच गोष्टी त्या सुविधा आम्हाला मिळावा तसं आमचं आश्वासन महाविकास आघाडी झालेलं आहे, तसं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जर इथं 45 आपल्या 48 मध्ये जास्तीत जास्त खासदार निवडून आले की त्या सुविधा आपण महाराष्ट्रामध्ये लागू करू असा शब्द झालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या महाविकास आघाडी बरोबर आहोत.
महाराजांवर आता विरोधकांकडून टीका करण्यात येत आहे की शाहू महाराज हे आताचे खरे वारसदार नाही आहेत, अशा प्रकारच्या टीका केल्या जात आहेत. काय सांगाल?
खऱ्या अर्थानं मला हे टीका करणारे जे माजी खासदार आहेत त्यांच्या बुद्धीची खऱ्या अर्थाने किव येते. आजपर्यंत त्यांच्या कुटुंबाने त्यांनी एवढ्या निवडणुका लढल्या, प्रत्येक निवडणुकीला ते या राजवाड्यावर त्या ठिकाणी महाराजांचा पाठिंबा मागायला जात होते. त्यावेळेला त्यांना खरा वारसदार आणि खोटा वारसदार दिसला नाही. पण आज ज्यावेळी महाराज स्वतः आज या लढाईत उभा राहिले लोकशाही वाचवण्यासाठी, त्यावेळेला मात्र त्यांना खरे वारसदार आणि खोटे वारसदार दिसत आहेत.
अचानक असला कुठला साक्षात्कार झाला की त्यांच्या डोक्यात ही बुद्धी सुचली की आता खरे वारसदार नाहीत. गेले 75 वर्ष आज महाराज या कोल्हापूरच्या गादीचे अधिपती आहेत, पण त्यांना 75 वर्षात कधी या माजी खासदारांना वाटलं नाही की बाबा यांच्या वडिलांनी बऱ्याचशा निवडणुका लढल्या, आत्ता जे खासदार आहेत त्यांनी निवडणूक लढली, प्रत्येक निवडणुकीला हे महाराजांना मदत मागायला, महाराजांचा पाठिंबा मागायला वाड्यावर जात होते, परंतु ह्याच निवडणुकीत असा साक्षात्कार कसा काय झाला? खऱ्या अर्थानं आता पराभव समोर दिसू लागल्यामुळे अशा चित्र विचित्र गोष्टींची टीका त्या ठिकाणी हे उमेदवार करत आहेत. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही त्या ठिकाणी ज्या पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली, ज्या नेत्याने तुम्हाला तिकीट दिलं, त्यांच्यासोबत गद्दारी करून फितुरी करून दुसऱ्या बाजूला गेला आणि मग आता पराभव दिसू लागलाय. सर्वसामान्य माणूस, तुम्ही कुठेही कोल्हापूर जिल्ह्यात 5 वर्ष फिरकलेला नाही, कोणाला तुमचं तोंड दाखवलेलं नाही, अक्षरशः दुर्बीण लावून तुम्हाला हुडकण्याची गरज कोल्हापूरच्या जनतेला आहे. आणि मग असं असताना खऱ्या अर्थानं उगाच काहीतरी टीका करायची आणि निवडणुकीचा विषय दुसरीकडे भरकटायचा. तुम्हाला जर टीकाच करायची असेल तर महागाईवर करा, बेरोजगारीवर बोला, या देशातील जे प्रश्न आहेत त्याच्यावरतीही निवडणूक लढवा. अशा विचित्र गोष्टींवरही निवडणूक नेऊन काही फायदा होणार नाही. ह्याच्यानं महाराजांचं लीड आणि 1 लाखभरानं वाढणार आहे एवढं मला वाटतं.
महाराजांच्या विजयाचा विश्वास कितपत वाटतोय तुम्हाला?
100%, 100% विश्वास वाटतोय.
कारण कोल्हापूरची जनता जी काय महाराजांनी या कोल्हापूरसाठी केले, या जिल्ह्यासाठी केले, तिची परतफेड करण्याचा वेळ आता या जनतेला आलेला आहे आणि ही जनता ही संधी गमावणार नाही एवढी खात्री आहे. आणि सगळ्यात जास्त कोल्हापूर शहरातून सगळ्यात लीड जास्त महाराजांना पडेल आणि निशंक मनात कुठलाही न शंका बाळगता महाराज यावेळी विजय निश्चित आहेत.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की छत्रपती शाहू महाराज हे मोठ्या मताधिक्याने विजयी होणारच असा निर्धार येथील आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. Live Marathi साठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.